रामकृष्ण हरी माऊली, कसे आहेत तुम्ही? खुश आहात ना? अत्यंत आनंद होतोय की महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातून अनेक लोक आपल्या प्रारंभिक pakhawaj शिक्षामध्ये जुटलेले आहेत. आपला सर्वांचा हा आता परिवार तयार झालेला आहे आणि खास करून ज्या माता माऊल्या घर बसल्या pakhawaj शिकतात त्यांचे पण मला व्हिडिओ आले. अत्यंत मला आनंद झाला, कारण जे मी स्वप्न बघतोय की महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं भजन बंद पडले तिथं तिथं आपल्या वादकामुळं तुमच्या भागात, तुमच्या घराच्या शेजारी, तुमच्या मंदिरात भजन उभं व्हावं, या संकल्पनेतून मी कमीत कमी पैशामध्ये जे गरीब असेल, श्रीमंत असेल, सगळ्यांनाच क्लास करता यावा, अटेंड करता यावा, कलाकार बनावं, हाच हेतू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपला क्लास सुरू आहे. आजचा आपला बोल आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला टाळीवरती म्हणून दाखवतो, एक एक अक्षर सांगतो आणि तुम्हाला तो समजणार आहे, काळजी करू नका. <clears throat> काय अडचण आली तर तुम्ही डिरेक्टली मला मेसेज करू शकता. तर बोल मी टाळीवर म्हणतो. <clears throat> आपला भाग सुरू आहे हात वळणाच्या बोलाचा, त्याचा चौथा बोल आहे. तो बोल कसा म्हणायचा टाळीवरती ऐका. धिन तक तीन तक तीन तक तीन तक, धिन तक तीन तक तीन तक तीन तक. ह्याच्यामध्ये माऊली कसं आहे, धिन सुरुवातीला आहे आणि लास्टला तीन जे अक्षर आहेत ते तीन तक तीन तक तीन तक, आणि प्रत्येक अक्षराच्या सुरुवातीला टाळी आहे. टाळी म्हणजे पहिलं अक्षर असेल त्याला सम असं म्हणतात, आणि प्रत्येक अक्षराला जे आपण टाळी वाजवतोय ह्या टाळी म्हणजे बीट. त्या बोलाचा जो रिदम सर्कल जी तयार होते ते ह्या टाळीवरतीच तयार होते. तर कशी आहे, धिन तक तीन तक तीन तक तीन तक. तर अशा पद्धतीचा हा बोल आहे. तर चला विलंब न करता आपला विषय सुरू करूया. कसं धिन कसं वाजवायचं, शाईच्या बाजूचा जो आपला हात आहे त्याचं जे पहिलं बोट आहे ज्याला आपण तर्जनी म्हणतो, ह्यांनी या शाईवरती असा खुल्ला प्रहार करायचा. असा धिन दोन प्रकारचे आहेत, एक खुल्ला आहे असं आणि एक ह्या सिंगल बोटाने आहे सुरुवातीच्या. आपल्याला हेचा वापर करायचा आहे. धिन इकडचं तीन आणि धुमपानावरचं ग, या दोन्हीचा मिळून झाला धिन. तो कसा आहे ऐका, असा तीन आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धिन.
धिन अशा पद्धतीचा. आता इथं तक आहे, तक म्हणजे थाप, आणि धूमपानाच्या आजच्या बाजूला जे वाजवायचं हे क, याला क म्हणायचं. तक, त आणि क. हा बोलतो बोल कसा वाजतो? धिन तक. आलं लक्षात? आता तीन तक आहे. तीन तक हे सिंगल हाताने वाजवायचे, दोन हाताचा वापर करायचा नाही. तीन तक, तीन तक, तीन तक. आता पूर्ण बोल कसा वाजवतात? धिन तक तीन तक तीन तक तीन तक. अशा पद्धतीनं तुम्ही घरी बसल्या प्रॅक्टिस करा. आशा करतो की तुम्हाला हा बोल लक्षात आला असेल, आणि जर काही लक्षात आला नसेल आणि चुकीचा बोल तुम्ही वाजवत असाल तर मला व्हॉट्सअपवरती तुम्ही वाजवतानाचा व्हिडिओ पाठवून द्या. आपल्या सगळ्याच लोकांना फोनवरती बोलणं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही कृपया व्हॉट्सअपचा वापर करा, मला बोल पाठवा. काही चुका असतील तर मी तुम्हाला लगेच सांगेल. तर सर्वांना एक विनंती आहे, असं सर्वांचं प्रेम राहू द्या. pakhawaj ही विद्या थोडी हार्ड आहे, कठीण आहे शिकायला, पण सुरुवातीला थोडी हार्ड जाणार आहे. जसे जसे तुम्ही पुढे शिकत जाल तुम्हाला सोपी होत जाईल. बिलकुल काळजी करू नका. रामकृष्ण हरी.